मानवी समाज जीवनामध्ये प्रत्येक नात्याची मर्यादा ही ठरलेली असते. नात्याकडे पाहण्याचा, वागण्याचा दृष्टिकोन देखील ठरलेला असतो. बाप लेकाचं नातं किंवा बापाचं आणि मुलीचं नातं हे अतिशय पवित्र असं मानलं जातं. मात्र आता याच नात्याला म्हणजे बाप लेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. त्या ठिकाणी एका व्यक्तीनं आपल्या पोटच्या मुलीशीच लग्न केल्याची लाजीरवाणी घटना उघडकीस.
तुम्हारे पापा है और तुम बेटी हो नहीं?
बेटी हूँ मैं।
तो तुम अपने बाप से शादी कर रही हो, ये देख रहे हो?
देख रहा हूँ, दो माँ थी, उन्होंने शादी कर रखी थी, एक भाग गई, एक मर गई, तो इन्होंने जो फिर शादी कर किया हमने।
ए, वैसा क्या हुआ है?
तो मैं अकेला था तो क्या करता?
वो तो डरी हुई सहमी सी लग रही है, भरसक वो गुस्से में है लेकिन वो डरी सहमी दिख रही है। तुम बताओ क्या हुआ है, सारी चीज ना एक एक करके मुझे बताओ।
भाई मैं तुम्हें बताना चाहता हूँ, मेरे आगे पीछे कोई नहीं है, बस ये लड़की थी मेरे पास।
आगे पीछे।
तो मैंने कहा तू बाहर तेरे इसको कहाँ भेजूँ, तो मैं घर में रह जा।
अच्छा अच्छा।
या घटनेनं परिसरात सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये पंकज आणि अर्पित तिवारी यांच्या लग्नाचं पारंपरिक विधी पाहायला मिळत आहेत. या व्हिडिओनं लोकांचं लक्ष वेधून घेतलं. लोक या संपूर्ण प्रकारावर चिंता व्यक्त करत आहेत. पंकज तिवारी नावाच्या माणसाला त्याच्या मुलीशी लग्न करण्याचं कारण विचारण्यात आलं तेव्हा त्यानं लग्नाचं कारण खूप विचित्र सांगितलं. आपल्याकडे दुसरा पर्याय नव्हता, त्यामुळं मुलीशी लग्न केलं असं तो म्हणाला. त्यानं सांगितलं की त्याच्या आयुष्यात दुसरं कोणी नाही, त्यामुळं त्यानं आपल्या मुलीचं लग्न करून तिला दुसरीकडे पाठवण्याऐवजी तिच्यासोबतच लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्याचं हे बोलणं ऐकून लोकांना धक्का बसला. हे घटनेनंतर पंकज व अर्पित तिवारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी होते. स्थानिक प्रशासनानं या प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. या प्रकरणी बापलेक दोषी आढळल्यास योग्य ती कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं. बाप लेकीचं लग्न म्हणजेच समाजासमोर प्रश्नचिन्ह. या घटनेनंतर समाजासमोर अनेक महत्त्वाचे प्रश्न उभे राहिले. अशा प्रकरणांकडे दुर्लक्ष करता येईल का? अशा घटनेविरोधात कडक कायदे व्हायला हवेत की नाही? समाजात नैतिकता आणि कायद्याचं पालन करणं किती महत्त्वाचं आहे याचा विचार करायला ही घटना लोकांना भाग पडत आहे. अशा या विचित्र घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.